या गझलेचा मतला आहे, जरासे घाव टाकीचे तुम्हीही सोसले असते, जरासे घाव टाकीचे तुम्हीही सोसले असते, कधीचे अंग दगडाचे फुलांनी झाकले असते. जरासे घाव टाकीचे तुम्हीही सोसले असते, जरासे घाव टाकीचे तुम्हीही सोसले असते, कधीचे अंग दगडाचे फुलांनी झाकले असते. आणि स्मृतीची पावले रात्री अचानक वाजली नसती, स्मृतीची पावले रात्री अचानक वाजली नसती, कुणासाठी उगा डोळे कशाला जागले असते. स्मृतीची पावले रात्री अचानक वाजली नसती, कुणासाठी उगा डोळे कशाला जागले असते. स्वतःला फसवितानाही, स्वतःला फसवितानाही किती आनंदतो आम्ही, स्वतःला फसवितानाही किती आनंदतो आम्ही, कुणाचे आरशातील रूप सुंदर आपले असते. स्वतःला फसवितानाही, स्वतःला फसवितानाही किती आनंदतो आम्ही, कुणाचे आरशातील रूप सुंदर आपले असते. आणि खुली पळवाट चोरांना मिळाली तीच ना मिळती, खुली पळवाट चोरांना मिळाली तीच ना मिळती, आताच्या कायद्यावर जग सुखाने चालले असते, आताच्या कायद्यावर जग सुखाने चालले असते. आणि शेवटचा शेर आहे, मला मारेकरी माझा कधी दिलदार आढळता, मला मारेकरी माझा कधी दिलदार आढळता, अरे फुलांनी त्या सूर्याला मी खुले शृंगारले असते. मला मारेकरी माझा कधी दिलदार आढळता, फुलांनी त्या सूर्याला मी खुले शृंगारले असते. जरासे घाव टाकीचे तुम्हीही सोसले असते, कधीचे अंग दगडाचे फुलांनी झाकले असते, कधीचे अंग दगडाचे फुलांनी झाकले असते.